सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत आज मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना माजी आमदार दिलीप माने यांनी पाठिंबा दिला. यामुळे बाजार समितीच्या निवडणुकीत कल्याणशेट्टी गटाचं पारडं जड झालं. आजच्या पत्रकार परिषदेत माने यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी माने यांनी जे उत्तर दिलं ते ऐकून सर्वांनाच हसू आवरलं. बघा काय घडलं पत्रकार परिषदेत.
आता बघा आता याच्यात चांगलं कोण आहे. आता मी कसं बोलू?
म्हणजे आपला जो निर्णय आहे तो वरिष्ठांना मान्य असणार आहे का? खासदार आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, या सगळ्यांना नेतृत्व आपला मान्य आहे.
त्यांना भेटले. मी सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघात असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही, पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो. अठरा जागा निवडून आणण्याचे हा फॉर्म्युला ठरला.
ते सभापतीचं पण ठरलं असेल तर सांगू शकता.
ठरल्यावर तुम्हाला सांगतो, सभापतीचं ठरलंय की अठरातलं एक, अठरा पैकी एक कोणाला करा ते नाही ठरलं.
वोट मालकाकडेच आहे.